नमस्कार, मी bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी चोवीस आणि पंचवीस तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, स्टेशनजवळ आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला यायचं असेल त्यांनी nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर चौकशी करू शकता. आता आपण व्हिडिओकडे वळूया. मी सकाळी तुम्हाला सांगितलं होतं की फुटसी F T S E या इंडेक्समध्ये सोळा शेअरचा समावेश केला जाणार आहे आणि पंधरा मार्च ही त्याची इफेक्टिव्ह डेट आहे. तर या शेअरमध्ये ज्या शेअरचा समावेश केला जाणार त्या शेअरमध्ये काही पैसा येईल, काही गुंतवणूक होईल अशी अपेक्षा असते. ते शेअर मी सकाळी तुम्हाला गुगल सर्च करून काढायला सांगितले होते, पण तुम्ही काढले नसतील असं मला वाटतंय, म्हणून मी ते शेअर तुम्हाला देते. ते शेअर आहेत Thermax, Sundaram finance, Poonawalla Fincorp, Poonawalla Fincorp, Suzlon, K P I T, Kalyan jewellers, Metro brand, Prestige Estate, R V N L, S J V N, New India Assurance, Mazagon Dock, FACT F A C T, Jindal Stainless, N L C N L C आणि फिनिक्स मिल्स. हे सोळा शेअर ऑल वर्ल्ड इंडेक्स हा जो फुटसीचा आहे F T S E, त्याला फुटसी असाच उच्चार करतो.
त्याचा जो ऑल वर्ल्ड इंडेक्स आहे त्याच्यामध्ये या सोळा शेअरचा समावेश आहे. मी आता पटापट सोळा शेअरची यादी वाचते. Thermax, Sundaram finance, Poonawalla, Suzlon, K P I T, Kalyan jewellers, Metro brand, Prestige Estate, R V N L, S J V N, New India Assurance, Mazagon Dock, FACT, Jindal stainless, N L C आणि फिनिक्स मिल्स. बंधन बँकेला लार्ज कॅपमधून काढून टाकलं आणि Bandhan bank, Jindal stainless, Kalyan jewellers हे मिड कॅपमध्ये आले आणि त्यांचा जो लार्ज कॅप इंडेक्स आहे त्यामध्ये अरविंदो फार्मा, भारत फोर्ज, भेळ, फॅक्ट आणि जी I C हे शेअर आधी मिड कॅपमध्ये होते, ते आता लार्ज कॅपमध्ये आले आहेत. आणि मिड कॅपमध्ये बंधन, जिंदाल स्टेनलेस आणि कल्याण ज्वेलर्स हे मिड कॅपमध्ये आहेत. तर तुम्ही याच्यापैकी काही शेअर जर तुमच्याकडे असतील आधीपासून तर कदाचित हा महिनाभर थांबा, या शेअरमध्ये मूव येऊ शकते. नसेल तर थोडीफार गुंतवणूक करून काय होत आहे हे बघायचं, यापेक्षा आपण तर काय करू शकत नाही, पण थोडीफार गुंतवणूक करून, कारण जर मार्केटचा राग रंग बदलला तर अशा कुठल्या मुवमेंट येतच नाही, कारण मार्केटमध्ये एकदा निराशा आली की काही होऊ शकत नाही. पण जिथपर्यंत आशावादी दृष्टिकोन आहे तिथपर्यंत काय होत आहे हे आपण बघायचं. दहा पाच शेअर घेऊन असं काही होत आहे का, त्या शेअरमध्ये पंधरा मार्चपर्यंत मुवमेंट दिसतीये का हे पाहायचं. कॉन्फिडन्स पेट्रोनी नॉर्वेच्या B W L P G बरोबर करार केला, म्हणजे जॉईंट व्हेंचर केलं फिफ्टी फिफ्टी, म्हणजे अर्धी अर्धी पार्टनरशिप. तर हा करार L P G storage facility, import terminal, bottling plant आणि डिस्ट्रीब्युटर इन्फ्रास्ट्रक्चर डिस्ट्रीब्युशन इन्फ्रास्ट्रक्चर भारतात उभं करण्यासाठी त्यांनी जॉईंट व्हेंचर केलं. पहिल्यांदा mega L P G storage terminal J N P T Mumbai इथे उभं केलं जाणार आहे. पॅरादीप फॉस्फेटच्या एन पी के युनिट जे आहे गोव्याला, त्याच्या ते युनिट मेंटेनन्ससाठी बंद केलं. पॉवर ग्रीडला S G W Leh Kaithal transmission कॉरिडॉरमध्ये एकशे एकेचाळीस कोटी गुंतवणूक करायला परवानगी मिळाली. त्याचप्रमाणे U L D C phase थ्रीच्या विस्तारासाठी पाचशे पंधरा कोटी रुपये गुंतवायला परमिशन मिळाली आणि सहाशे छप्पन कोटीच्या दोन प्रोजेक्टला मान्यता मिळाली. I R E D A हिने म्हणजे इरिडा हिने पंजाब नॅशनल बँकेबरोबर को फायनान्सिंगसाठी करार केला. त्याचबरोबर I O L chemical यांचं एक औषध आहे मेटफोरामिन हायड्रोक्लोराईड, ह्या औषधाला चायनीज रेग्युलेटरनी मान्यता दिली. हे औषध डायबेटीजवरचं आहे किंवा मधुमेहावरचं आहे. क्रिसिलचं लाँग टर्म रेटिंग, क्रिसिलनी लाँग टर्म रेटिंग वाढवलं पी व्ही आर आयनॉक्सचं. क्रिसिल ही रेटिंग देणारीच ऑर्गनायझेशन आहे. तिने पी व्ही आर आयनॉक्सचं रेटिंग वाढवलं, ए ए मायनसवरनं ए ए असं रेटिंग केलं गेलं. सरकार चारशे कोटीचा इन्सेंटिव्ह देणार आहे पी एल I स्कीमसाठी. हा इन्सेंटिव्ह टेलिकॉम इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांना दिला जाणार आहे. मग याचा फायदा डिक्सन, I T I आणि तेजस या कंपन्यांना मिळेल, कारण या कंपन्यांनी दोन हजार नऊशे त्रेसष्ट कोटी रुपयाची गुंतवणूक केली आहे. आज कोटक महिंद्रामध्ये चौतीस पॉईंट एकोणचाळीस लाख शेअरचा मोठा ट्रेड झाला. त्याचप्रमाणे जी पी टी हेल्थ हा I P O येतोय. हा हॉस्पिटलच्या संबंधातला I P O आहे.
याच्या ज्या कॉम्पिटिटर्स किंवा स्पर्धक कंपन्या आहेत त्या त्याच्यामध्ये ग्लोबल हेल्थ केअर म्हणजे मेदांता, यथार्थ हॉस्पिटल, ज्युपिटर आणि कृष्णा मेडिकल ह्या सगळ्या स्पर्धक कंपन्या आहेत. या कंपनीचा रे प्रॉफिट एकोणचाळीस कोटी झाला होता, रेव्हेन्यू तीनशे सदुसष्ट कोटी होता. या कंपनीचा I P O येतोय, तर यांचा प्राइस बँड एकशे सत्याहत्तर ते एकशे शहाऐंशी एवढा आहे. ऐंशी शेअरचा लॉट आहे. बावीस ते सव्वीस तारखेपर्यंत हा I P O सुरू राहील, कारण याच्यामध्ये चोवीस आणि पंचवीस तारखेला शनिवार रविवार आहे म्हणून. पाचशे पंचवीस कोटीचा हा I P O आहे. दहा रुपये याची फेस व्हॅल्यू आहे. यांची चार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स आहेत आणि पाचशे एकसष्ट बेड आहेत आणि पस्तीस वेगवेगळ्या विभागामध्ये हे काम करतात. फुटसीमध्ये एक स्मॉल कॅप इंडेक्स असतो. त्या स्मॉल कॅप इंडेक्समध्ये Anand Rathi, Arvind Mills, B E M L, B L S International आणि शॅलेट हॉटेल यांचा समावेश करण्यात आला आहे. तर जे फुटसी इंडेक्स रिबॅलन्सिंग म्हणायचं याला, जे पंधरा मार्चला इफेक्टिव्ह होईल, असं जर तुम्ही गुगलला टाकलं तर तुम्हाला याची सगळी माहिती मिळते. मी सहासष्ट सदुसष्ट या भागामध्ये मार्केटचा श्री गणेशामध्ये एम एस सी आय आणि फुटसी म्हणजे एफ टी एस ई या दोन्ही इंडेक्सच्या संबंधात माहिती दिली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिथे जाऊन त्या व्हिडिओमधून याची माहिती ऐकू शकता. पण आता थोडासा अभ्यास करून तयारी करा. आज दिवसभर बावीस हजारच्या वरतीच शेअर ट्रेड करत होता. ॲसेंडिंग ट्रँगल तयार झाला आज, त्यामुळे त्याचाही परिणाम होईल. पण बावीस हजार दोनशे क्रॉस केला तर बावीस हजार सहाशे पन्नासपर्यंतसुद्धा मार्केट जाऊ शकेल. पण म्हणून हाताची घडी घालून बसू नका. जे शेअर तेजीत असतील त्याच्यातलं भांडवल काढून घ्या, म्हणजे काळजी उरणार नाही. नमस्ते.